नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
पावसाची परिस्थिती किंवा पावसाचं जे काही सत्र आहे ते कसं जाणार आहे या संदर्भात आपण व्हिडिओज पण दिलेले आहेत, त्यामध्ये काहीही वेगळं सांगितलेलं नाहीये. घनसावंगी, अंबड, जालना ह्या ज्या काही भागांमध्ये आपण सांगितलं होतं आज दुपारनंतर पाऊस उघडेल, तर त्या पद्धतीने तो पाऊस उघडला देखील आहे. पण रात्री बेरात्री हा पाऊस कसा राहील आणि विशेषतः म्हणजे उद्याची तीस तारखेला शेतकऱ्यांना किंवा एकतीस तारखेला एक तारखेला फवारणीसाठी जी काही संधी सांगितली ही संधी कशा प्रकारे असणार आहे तुम्ही शांतचित्तेने ऐकायचे. व्हिडिओमध्ये मित्रांनो एक विनंती तुम्हाला करतो आवर्जून की आपल्याला एक लाख फॉलोअर्स आपल्या या अकाउंटचे पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून तुमचं सहकार्य आवश्यक आहे. सगळ्यांनी एकदा फॉलोचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून मला एक लाख सबस्क्रायबर किंवा फॉलोअर्स पूर्ण करण्यासाठी मदत होईल.
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे शंभर के होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत.
तर विषय असा आहे की आत्ताच्या क्षणाला रात्रीच्या आणि बेरात्री कुठे पाऊस होणार आहे, तर विदर्भाच्या दक्षिण, आता मालेगावला मालेगावला पाऊस नव्हता आतापर्यंत, तिथेही चालू झालाय. चिखली, खामगाव, मेहकर या शेवगाव पट्ट्यात सुद्धा पाऊस सध्या चालू आहे काही ठिकाणी आणि आणखीन वाढणार सुद्धा आहे. नांदेडचा तर विचार असा झालाय की त्या त्या जिल्ह्याला काही भागांना जगावं की मरावं अशी परिस्थिती त्या भागाची झाली आहे. शेतकऱ्यांचे हाल अपेष्टा, कुणाच्या ढगफुटीनं रानातनं पाणी निघाले. अतिवृष्टीची मदत जर पाहिजे असेल तर ती सगळ्यात अगोदर नांदेड जिल्ह्याला पाहिजे आणि ह्या जिल्ह्यासाठी आपण अशा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी समृद्धी मिशन उभा केला होता, जेणेकरून करोडो शेतकरी एक एक रुपया पाठवून ह्या भागातल्या शेतकऱ्यांना मदत त्यांनी केली असती. पण शेतकरी समृद्धी मिशनला गालबोट लावणारा हा शेतकरी समाज होता, त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन आपण दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी तो बंद केलेला आहे. पण तरीही तो पुन्हा सुरू करण्याचा विचार आहे, पण तो आता तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याबद्दल उल्लेख केला जाणार नाहीये. आपल्याला त्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून डायरेक्टली शेतकऱ्यांच्या मुलासोबत कॉन्टॅक्ट करूनच तो शेतकरी समृद्धी मिशन उभा करावा लागणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये रात्री बेरात्री दक्षिण भागाकडे मुसळधार पावसाचे रडार आहेत. रात्री बेरात्री बुलढाणा जिल्ह्याच्या तालुका शहर परिसरामध्ये, खामगावमध्ये काही ठिकाणी ढगफुटीचे अलर्ट आहेत. जळगावकडे देखील अनेक भागांमध्ये आजच्या एकोणतीस तारखेच्या मध्यरात्री हे अलर्ट पाहायला मिळणार आहेत.
पण आपल्याला विषय घ्यायचा आहे उद्याच्या तीस तारखेचा. तीस ऑगस्ट कशा स्वरूपाची जाईल, तीस ऑगस्टला कशा पद्धतीचा पाऊस असेल या संदर्भात स्पष्ट भूमिका जी आहे ती जळगाव बाबतीत आहे. पाऊस उद्या त्यांच्या भागामध्ये राहणार आहे मोजक्या ठिकाणी. मालेगाव परिसरात सुद्धा उद्या दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. नंदुरबारमध्ये सोडलेल्या भागांना उद्या तीस तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. तीस तारखेचा नंदुरबारचा रडार हा पूर्णपणे पावसाच्या रडारवरती येणार आहे. कुठे मेघगर्जना तर कुठे मुसळधार पावसाची जी काही भीती आहे ती या नंदुरबार खानदेशच्या तुरळक भागात असणार आहे. पण विषय आपल्याला उद्याच्या तीस तारखेचा फवारणीचा नियोजनाचा सांगायचा आहे, तो म्हणजे लातूर जिल्हा, नांदेड जिल्ह्यात काही भागांना थोडंफार फवारणीचं नियोजन करता येईल, पण एवढंही घाई करू नका. तुम्हाला मी एकतीस तारीख दिलेली आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये, तर एकतीस तारखेला फवारणीचं नियोजन करता येईल. तीस तारखेला नांदेड, हिंगोली, लातूर, बीड म्हणजे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राहील, पण सर्वदूर नसल्यामुळे शेतकऱ्यांना त्यामध्ये फारसे थोडेफार कामं करता येईल. जनावरांचं नियोजन, मेंढपाळांना चारा वगैरे करण्याला भीती नाहीये. रात्री किंवा मध्यरात्री उशिरापर्यंत पुन्हा जळगाव खानदेशमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होईल. व्याप्तीचा विषय आजच्या सारखा मात्र त्या भागामध्ये नाहीये. <clears throat> Ahilyadevi नगर परिसरात सुद्धा काही ठिकाणी चांगला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, पण भीती मात्र नाहीये. मध्यरात्री जळगाव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, वैजापूर भागामध्ये, अहिल्यानगरचं पण उत्तरेकडील भाग, शिर्डी परिसर, शेवगाव परिसर असेल. नाशिक क्षेत्रात काही ठिकाणी, पुण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी, तर खानदेशमध्ये अनेक ठिकाणी उद्या ढगफुटीचा अलर्ट आहे. खानदेशमध्ये स्थानिक वातावरणासारखा, पण मध्यरात्री हा पाऊस होणार आहे. लक्षात घ्या स्थानिक खानदेशकरांनो, लक्षात घ्या छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील कन्नड, सिल्लोड जे काही नेहमी नेहमी सोडणारे जे काही भाग होते, आजही रात्री त्यांना आहेच, नाही म्हणत नाहीये, पण उद्याची जी काही तीस ऑगस्ट आहे कन्नडच्या सोडलेल्या भागांना, सिल्लोडच्या सोडलेल्या भागांना, ज्यामध्ये अजिंठांचा समावेश आहे, मालेगाव, नांदगाव परिसर आहे, या भागांना मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागामध्ये आज रात्री थोडाफार होईल, पण काही ठिकाणी चांगलं होईल. पण उद्याची तीस तारीख ही पक्की ध्यानात ठेवा, तीस तारखेला तुमच्याकडे पाऊस आहे म्हणजे आहे. आता विषय त्या बी भागांचा येतोय ज्या भागांना सातत्याने सोडले. माझा प्रत्येक शब्द तुमच्यासाठी होता की जेवढं तुम्हाला तरसवलंय, ज्यांना पाऊस कमी होता आत्ताच्या डेटपर्यंत त्या भागातला शेतकरी सुखी होता, पण तुमचे सुखाचे दिवस सुद्धा आता संपणार आहेत. तुम्हाला अतिवृष्टी, ढगफुटी ही देखील तुमच्याही भागांना पाहायला मिळणार आहे. वेट आणि वॉचची भूमिका ठेवा. उद्या खामगाव, बुलढाणा जिल्ह्यातले उत्तरेकडील भाग जे सोडत जायचे, संग्रामपूर, चिखली, मलकापूर, मौताळा, तुम्ही आता इतकं पावसाला परेशान होणार उद्या सुद्धा. अकोला वगैरे जे काही भाग आहे, चिखली, भोकरदन, जाफराबाद जे सोडले जायचे भाग ते सारखे, भोकरदन आणि जाफराबाद हा देखील म्हणजे खानदेशच्या लगत ज्या भागांना सोडले जायचे ना तो भाग शंभर टक्के उद्या मेघगर्जनेच्या रडारवर आहे. काळजी फक्त एवढी घ्या की तुमच्या परिसरामध्ये नदी नाल्यांना किंवा शेतकऱ्यांना विजांचा धोका हा आहे, अलर्ट याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये काळजी घेण्याचं कारण आहे खानदेश, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड भाग कोणता सांगतोय जो सोडलेला होता उत्तरेकडील त्या भागांना.
त्यामध्ये अकोल्यापर्यंतचा हा समावेश आहे. सरळ सरळ महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. नाही समजलं तर रील बनवतो तुमच्यासाठी, मी काहीही करायला तयार आहे. रील बनवतो, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतो स्पेशल तुमच्या भागासाठी, पण काळजी करू नका. नांदेडचं चित्र सांगतो परत एकदा. नांदेडच्या शेतकऱ्यांनी थोडा आता मोकळा श्वास घ्या. तुमची भीती उद्यापासून तीन दिवस आता कमी नाहीये, म्हणजे भीती आता कमी झालेली आहे तुमच्या भागामधले. ठीक आहे. आता गणेश पाटील यांची सांगितले धुळे जिल्ह्याचा पाऊस कधी बंद होणार. जितकं तरसले तुम्ही पावसाला तितकाच तो बरसणार. तुम्ही आता उघडायचं नाव घ्यायचंच नाहीये. तुम्ही आता फक्त विहिरी भरून घ्यायच्या पाण्याच्या, चिवडलेलं शेत बघायचे आणि आठ दिवसांनी मला विचारायचं पाऊस कधी उघडणार. तुमच्या भागातला पाऊस थांबला तर फक्त दोनच दिवस थांबणार आहे, नाही तर सात तारखेपर्यंत तुम्हाला सुट्टी नाही. माझ्या बोलण्याचा राग आला तरी घोर नाहीये. निसर्ग जसा आहे तसा महिन्यापासून सांगतोय मी तुम्हाला. ज्यांना कमी ना तुम्ही सुखात येत, ज्यांना तुम्हाला पाऊस मोजकाय ना तुम्ही सुखात येत. ज्या दिवशी मराठवाड्यासारखे हाल होतील ना तुमचे, त्यावेळेस तुमची पाऊस पाऊस करण्याची खोडी संपून जाईल. वातावरणाची परिस्थिती खूप गंभीर आहे. ज्या वेळेस तुम्हाला मी सांगितले पाच मार्च रोजी की यंदा तेलंगणा मार्गे म्हणजे पूर्वेकडे लाईन्स बनतील आणि पश्चिमेकडे जाईल. तुम्हाला अगोदर एवढं पटून सांगणारा कोण नव्हता, असा खोचून बोलणारा कोण नव्हता, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टीचा वाईटपणा वाटतोय. रोखठोक भूमिका असते माझी की ज्या ठिकाणी येणार असेल तिथे मी येणारच म्हणतो, ज्या ठिकाणी नसेल तर तिथे नाही म्हणतो. असं पोचट भूमिका नाही. स्क्रीनवरती दाखवायचं, माझ्याकडे पण भली मोठी स्क्रीन आहे दोन तीन लाखाची, त्या स्क्रीनवरती दाखवायचे अमुक अमुक मॉडेल म्हणते ते मॉडेल म्हणते, स्पष्ट भूमिका असते. ठीक आहे. आणि विषय असा आहे की उद्या सतर्क राहा खानदेशकरांनो, मध्यरात्री घडणाऱ्या गोष्टी. दिवसा तुम्हाला वाटेल आता पटकलंय वगैरे, हे फटकायसारखं नसतं वातावरण. इथून पुढे धडाका आणि धुमधडाकाच असतो. नांदेडकरांनो, परभणीकरांनो, तुमचा धाक तीन दिवसासाठी कमी होते. आता तुमच्याकडे ढगफुटीचे प्रकार फारशीच फार तीन दिवस कमी होतील, भीती नाही राहणार. पण पाऊस पुन्हा येणार, आपल्या फडणवीस सरांसारखा आहे तो, पुन्हा येईन पुन्हा येईन, तो येणारच. तर तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट घेऊया आणि एक छोटीशी रील तुम्हाला आवर्जून मी देणार आहे. देऊळगाव राजा, तुम्ही आताच कदरले का अंकुश सर? तुम्हाला अजून उद्याचाही पाऊस बघायचा आहे. तुम्हाला दोन दिवस कमी होईल तो एकतीस आणि एक सप्टेंबरला. गंगापूर मोठा पाऊस कधी येणार आहे? गंगापूरचे कोणते भाग राहिलेत मला सांगा. आणि ज्यांना कमी पाऊस त्या शेतकऱ्यांना आवर्जून विनंती आहे, अजून परतीचा पिक्चर बाकी आहे. हा जो झालाय ना हा ट्रेलर आहे. परतीचा पाऊस खूप काय दहा ऑक्टोबर पर्यंत पाऊस जाणार नाही, हे लक्षात घ्या. दहा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रातला पाऊस जाणार नाहीये. जर गेलाच तर आपला अंदाज बंद करून टाकेल मी, जाणारच नाहीये तो दहा ऑक्टोबर पर्यंत. मी एवढं ठाम का बोलतोय की पंधरा ते वीस हजार रुपये मी ह्या मॉडेलला घालतोय. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तुम्ही कोरडोच्या शेतकऱ्यांनी पाहिल्या असेल परीक्षा, पण तोडकर हवामान अंदाज ही परीक्षा तुमच्या ध्यानात बसेल. यंदा मी ट्रेलर दाखवतोय तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार सव्वीस ला फक्त ब्रँड म्हणून ओळखला जातो मी. तुमच्या विश्वासाचा पाठिंबा फक्त पाहिजे. गणेश पाटील सर, तुमच्या भागामध्ये विश्रांतीचा विचार करताय तुम्ही धुळ्याच्या भागाचा, तर तर थोडीशी तुमच्याकडे विश्रांती मिळू शकते. एकच मिनिट, विश्रांतीचा बघतो मी तुमच्या भागातली काय परिस्थिती आहे.
तुम्हाला मिळाली विश्रांती तर सोमवारी मिळेल बघा, म्हणजे रविवार पण आहे तुमच्याकडे. आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनो तुम्हाला रे उद्याची तारीख आणि रविवार दोन दिवस भर विश्रांती, पण संध्याकाळच्या वेळेला सोमवारी परत एकदा मुसळधारच आहे. त्यामध्ये हिंगोली आहे, वाशिम आहे, त्यामध्ये आपला जालना आहे, परभणी आहे, तुम्ही म्हणसाल लातूर तर लातूर बी आहे. लातूरच्या दोन ठिकाणी ढगफुटी झाली आहे. नक्कीच तुपे सर, फक्त आता आपल्याला एक के फॉलोअर्स म्हणजे शंभर एक लाख फॉलोअर्स आपल्याला पूर्ण करायचे. अतुल त्रिवेदी सर, हिंगणघाटची परिस्थिती बघायला गेलं ना तुमच्याकडे तर लयच वैताग आणला वाटतं पावसाने. उद्या सूर्यदर्शन चांगलं तुम्हाला, पण पाऊस बघा कधी सांगतोय मी तुमच्या भागामध्ये उद्या. एकच मिनिटाचा वेळ द्या. उद्या दहा अकरा वाजता सूर्यदर्शन होईल. सकाळच्या पाळी थोडंसं गोंगारण राहील, कडक ऊन आहे तुमच्या भागामध्ये, पण उद्याच्या दिवस पाऊस कमी राहील तुम्हाला, म्हणजे शनिवारी. हा रविवारचं चित्र सांगतो मला, रविवारी आहे पण दिवसा नसेल, रात्री येईल तुम्हाला रविवारी. ठीक आहे. वाशिम, यवतमाळ मुसळधार आणि ढगफुटीचे प्रमाण आहे तुमच्या भागामध्ये. अल्ट्रा सिरस ते सेक्टोकलंबस या ढगांची भीती आहे, त्यामुळे काळजी करणं साहजिक आहे. चला अजून कोणाच्या कमेंट्स आहेत. मालेगाव तालुक्यात निवा फक्त रिमझिम आहे. मालेगाव कुठलं हे नाशिकचं असेल तुम्ही काळजी करू नका, पाऊस काय गेलेला नाहीये. आणि आतापर्यंत सांगायचं म्हणलं ना, जे काही पंधरा टक्के भाग राहिला होता ना त्यातले पाच टक्के भाग त्याने आजच कव्हर केलेत. फक्त दहा टक्के भाग राहिला तो म्हणजे गंगापूरचा थोडाफार आहे, याच्यामध्ये तुमचा मालेगाव परिसर आहे थोडाफार, आणि पुण्यामध्ये भाग आहे. आज सुद्धा त्या लोकांना वाटत नव्हतं शेगावच्या की आम्हाला तेवढा पाऊस येईल का, त्यांना सुद्धा झालाय. आणि अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांचा संसार ह्या पावसानं उद्ध्वस्त केलाय. त्या शेतकऱ्यांना आपल्या साह्यानं मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन मॉडेल बनवलं होतं, पण त्याबद्दल आता मला बोलण्याची पण इच्छा राहिली नाही. लोणारला पाऊस आहे आता सध्या चालू आहे तुमच्या भागामध्ये पाऊस. लोणारला नसेल झाला तर अजून एक घंट्यामध्ये तो येऊन जाईल. चंद्रपूरला मित्रा, <clears throat> Chandrapur एकच मिनिट हा, चंद्रपूरचं मॉडेल सांगतंय की चंद्रपूरला उद्या स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला, फारशी भीती नाही उद्या तुम्हाला, पण तुमच्याकडे रविवारी कन्फर्म आहे. दोन दिवस तुम्हाला थोडीफार कामं करतील, सूर्यदर्शन पण आहे याच्यामध्ये. पण रविवारी म्हणजे शनिवार, शुक्रवार शनिवार नाहीये, रविवारी आहे. रविवारचा पाऊस रात्री येईल, ठीक आहे. सोमवारी पण आहे तुम्हाला चंद्रपूर. दुसरं बीड सिंदखेडराजा आज सध्या पाऊस चालू आहे तुमच्या भागामध्ये आणि उद्या सुद्धा आहे. पाचोरा तालुक्यामध्ये तकुळचं तुम्हाला काय कापायचं म्हणताय, मका, ठीक आहे. ते कोणतं पीक आहे मला नाही समजलं, पण तुम्हाला मी तारीख देतोय. <clears throat> उद्या तर जमणारच नाही, दिवसा जमल थोडंफार तुम्हाला काम करायला पाचोऱ्याला ऊन पडणारे, पण रात्रीच्याला ढगफुटीसारखीच भीती आहे तुमच्या भागामध्ये, काही काही ठिकाणी ते होईल. तुम्ही रविवारी काम करू शकता पाचोऱ्याचे जे काही आता कमेंट आले ते. तीसला आहे पाऊस. भोजने सर मिरची फोडून चालू आहे, पण कुठल्या भागामध्ये चालू आहे? परिस्थिती वेगवेगळी आहे विभागानुसार. मला डायरेक्टली तालुका जिल्हा टाकला तर पटेल, आणि असा अंदाजे कसं सांगता येईल मला? एमपी मधून बोलताय काय मराठवाड्यामधनं बोलताय? मला डायरेक्टली पूर्ण कमेंट टाकून देत चला, ठीक आहे. महागाव उमरखेड, दादा महागाव उमरखेड परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आहे. तुम्हाला परत तारीख तुम्ही उमरखेड म्हणजे आपलं यवतमाळच ना, जिल्हा पण टाका चला हो दादा. उद्याची परिस्थिती एकच मिनिट. उद्या सूर्यदर्शन कामे करायला जमतील तुमच्या भागामध्ये, सॉरी रविवारी पण जमेल. उद्या उद्या मध्यम हलका अशा प्रकारचा पाऊस आहे, पण आजच्या सारखं नाहीये. उद्या एकतीस तीस एकतीस. नांदेडचं दोन दिवस धाक कमी, परत सोमवारी दणका आहेच नांदेडकरांनो. उद्या आणि परदेश काय होणार नांदेडकरांना की स्थानिक वातावरणासारखा पाऊस पडेल, धोका नाहीये मोठा. तीस एकतीस कमी आहे, पण एक तारखेपासून परत वाढतंय, काळजी घ्या नांदेडकरांनो. मलकापूर बुलढाणा आजही पाऊस चालू आहे तुम्हाला, सध्या काही ठिकाणी चालू आहे पिकरे सर, आणि नसेल सुरू झाला तर एक दीड घंट्यात सुरू होईल, कारण की वातावरण तुमच्या डोक्यावरच आहे. तुळजापूर कसा होईल पावसाचा अंदाज ते सांगा, एकच मिनिट दादा. तुळजापूर रात्री काही ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे तुमच्या भागात तुळजापूर. पहाटे पहाटेचे तुडे आहेत उद्याचे. दुपारनंतर सूर्यदर्शन तुळजापूरकर, थोडंफार स्थानिक वातावरणाचा पावसाची भीती आहे, पण जास्त काही नाही. पाणी तुमच्या भागात कमी वाटतं पहिल्यापासूनच. त्यानंतर तुळजापूरला रविवारची तारीख देतो मी परत पावसाची, पण एक मिनिट मला चेक करू द्या. रविवार नाही तुम्हाला पाऊस. तुळजापूरकरांना विशेष विनंती आहे, तुमच्याकडे पाऊस पडणार आहे पण भाग बदलत पद्धतीने आहे. तुमच्याकडे मला वाटतं दोन महिन्यापासून थोडं कमी अधिक कमी अधिकच प्रमाणात चाललेलं आहे. आणि विषय असा आहे तुमच्या भागाचा, तुम्हाला परतीच्या पावसाशिवाय मोठा पाऊस होणं शक्य नाहीये. त्यानंतर जो काही पाऊस पडेल तो तीस टक्के आणि वीस टक्के भागात मुसळधार होणारच आहे, विहिरीला पाणी पण येईल. पण राहिलेल्या चाळीस ते पन्नास टक्के भागांना पाणी हा परतीच्या पावसाशिवाय शक्यतो दिसत नाहीये, काळजी करू नका. तीन चार तारखेला पाणी तुमचा परत भरणीपुरता येणार आहे. जाफराबादला उघड सध्या एकतीस तारखेला आहे, उद्याची पण थोडी आहे, पण उद्या संध्याकाळी परत पाणी आहे तुमच्या भागामध्ये. सुदर्शन राऊत म्हणतात फवारणी करण्यासाठी जेवण का जमेल का म्हणताय का? जेवण ना आले तुमच्याकडे टायपिंग करण्यामध्ये.
एकच मिनिट, मला पहिले तुमच्या कमेंटला उत्तर देण्यासाठी चेक करावं लागेल. फवारणी चालेल दादा, दुपारून करून घ्या. दहाच्या पुढे परतूर घनसावंगी आठ नऊला अशी थोडी दिली बघा, थोडी सकाळी सकाळी आठ नऊला, आठ आणि दहाच्या आतमध्ये नाही जमणार, दहाच्या पुढे करा. पातळी पाण्याखाली गेलाय, पातळीला थेंब नव्हते म्हणजे मागच्या वेळेस मी पहिले सांगितलं होतं तुम्हाला की इतका भयंकर पाऊस असणार आहे हा. माझं बोलणं थोडं सक्त आहे कारण की शिवभक्त आहे, मला टाईट बोलण्याची सवय का लागली कारण की पूर्ण मला कमेंट अशा आल्या होत्या की आमच्याकडे थेंब नाही थेंब नाही, पण मी सातत्यानं धीर देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अजूनही माझे व्हिडिओ चेक करा की धीर धरा, पावसाळा अजून गेलेला नाहीये. खूप भयंकर अशी परिस्थिती पाहायला मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि जो ज्यांना पाऊस कमी तोच ह्या महाराष्ट्रामध्ये सुखी राहणार आहे यंदाच्या वर्षी. सिल्लोडला मध्यम झालाय, काळजी करू नका. सिल्लोडचे उत्तरेकडील भाग उद्या पुन्हा झोडपून काढणार तो पाऊस. तुमच्याकडे उद्या दिवस जास्त आहे, परत हा पाऊस कमी होणार आहे दोन तीन दिवसांनी, पुन्हा बी वाढणार आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्राची. तर मला वाटतं मी एक छोटीशी रील बनवून टाकण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून अजून सगळ्यांना हा पावसाची हे मिळेल. लावू लोंढे सर, अजून पाऊस होणार बी आहे, सगळ्या शेतकऱ्यांच्या पावसावाचून हाऊस होणार आहे. मी एक ठामपणे अजूनही माझी भूमिका जी होती ती एक महिन्यापूर्वीपासून की सत्तर टक्के महाराष्ट्र, तीस टक्के नाही बोललेलो मी, सत्तर टक्के महाराष्ट्र हा ओल्या दुष्काळाखाली येणारच आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये पाऊस अजून एक महिनाभर तरी राहणार आहे. महिन्यापर्यंत वातावरणाचं मॉडेल सिस्टम सांगतंय की अजूनही बरेचसे ढगफुटीचे संकेत आपल्याला बघायचे आहेत. पण यामध्ये गरीब गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतातला माल स्वतः मी खरडून जाताना पाहिला, त्यामुळे ह्या पावसाची भीती मला सुद्धा वाटते. वैयक्तिक माझ्याही शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालंय गावातल्या, की शेत त्यांना सोडून द्यावं लागलंय. आणि ह्या गोष्टी सांगताना लोकांना ती वायफळ बडबड वाटते. ज्यावेळेस आपल्या स्वतःतलं शेतातलं शेत घासून जाईल ना पाण्याने, त्यावेळेस ही गोष्ट समजून जाईल. पाऊस भयंकरच आहे यावर्षी. धाराशिव पट्ट्या दोन दिवस कामे करून घ्या, दोन ते तीन दिवस बंडू वाय वायकुळ सर कामं करण्यासाठी संधी मिळते, थोडाफार फटकारे फटकारे येत राहतील पण कामे करून घ्या. अंबड तलाका तलाव मी जगन्नाथ सर तुम्हाला बोलतो थोडं एक मिनिट. छोटे मोठे तलाव भरले ही मी मान्य करतोय. आज माझा रूट जर तुम्हाला सांगितलं तर मी तुमच्या पण भागातून गेलोय. आज अंबड, रोहिलागड मार्गे, बाजार गेवराई, परत लाड सावंगी आणि भाकरवाडी इथपर्यंत माझा प्रवास होता आज. नाना गिरे सर बोला, काय म्हणता, पहिली बार कमेंट केली आहे. राहता प्राता पाऊस <clears throat> तुम्हाला झालाय वाटतं रात्री पाऊस चांगला. बार्शी सोलापूर ओमकार देशमुख सर कामे आवरून घ्या. तुमच्या भागामध्ये पाऊस आता कमी होणार आहे दोन दिवस, उद्या थोडे फटकारे फुटकारे पडतील. अहिल्यानगरला उद्या संध्याकाळी पाऊस आहे परत. अहिल्यानगरकर दक्षिण भाग, सारोळा कासार हे पण भाग राहता जे काही विचारता तुम्ही थोडा आहे उद्या तुमच्याकडे सुद्धा. छत्रपती कन्नड छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड वगैरे भागात आहे. उद्या मराठवाड्यामध्ये पण संध्याकाळी आहे. दिवसा पाऊस जरी कमी असला तरी संध्याकाळी येत राहील. ठीक आहे, दिवसा कामे करता येईल फवारणीचे वगैरे, पण संध्याकाळी पाऊस हा येत राहील. तर सगळ्यांना विनंती आहे.
नक्कीच केंद्र सर बनणारे ज्या भागातला शेतकरी सर्वाधिक जास्त जोडला आपल्या सोशल मीडियाला त्या जिल्ह्यांची मी आवर्जून कमेंट्स घेणार आहे, त्या जिल्ह्याच्या आवर्जून रील बनवणार आहेत. कारण की ह्या खतरनाक वातावरणामध्ये मला सुद्धा आता माझे कामं थोडे बंद ठेवावे लागतील, कारण की आज एवढे बेकार व्हिडिओ झालेत माझ्यापुढे की शेतकऱ्यांचं हळदीचं पीक तुम्हाला मी दाखवतो एक व्हिडिओ, राग मानून घेऊ नका. अंदाज सांगण्याच्या टायमिंगला हा काय दाखवतोय आपल्याला की हळदीचं पीक अक्षरशः माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाहिलं मी, वाहून गेलं त्या बिचाऱ्याचं. म्हणजे असं खूप वाईट परिस्थिती झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि जे काय म्हणतात ते आम्हाला थेंब नाही ना, त्यांनी फक्त आता थोडा वेळ थांबायचा आहे. परतीचा पाऊस एवढा भयंकर असणार आहे ना, तुम्ही विचारही केला नसेल त्यामध्ये. ही सिल् सिल्लोडची ढगफुटी आहे, दिसते ना, हळदीचं शेत वाहून गेलं त्या माणसाला हळदीचं. हे हळदीच्या शेतामधले पाणी आहे. म्हणजे बरेचसे धुळे शिंदखेडा चालू आहे. उद्या पण तुमच्या भागात खूप पाऊस आहे. चेतन सोनवाने सर, नांदगाव तालुका काही भाग वंचित आहे, नांदगाव तालुक्याचा काही भाग फक्त वंचित आहे. तुम्ही फक्त धीर धरा. ह्या चोवीस तासामध्ये उद्याच्या संध्याकाळपर्यंत विजांच्या लखलखाट तुमच्या भागामध्ये पाऊस आगमन करणार आहे. धुळे जिल्ह्यात पाऊस कमी आहे, तुम्ही आनंदात राहू हे तुम्ही अपेक्षा सोडून द्या. आता तर तुम्ही पावसाच्या तडाख्यात सापडले, दोन महिने तुम्हाला थेंब नव्हता. जेवढं तरसवलंय ना सोळंके पाटील सर, तेवढाच तो बरसणार आहे आणि तो बरसतो सुद्धा आहे. जितकं तरसणार तितकं बरसणार. तुम्ही फक्त
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.